नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, आपण आता E1च्या पॅकेजला आलेलो आहे. E1 package हे इंदुरी गावातून चालू होतं, पण E2चा व्हिडिओ टाकलेला आहे. व्हिडिओ पहा मित्रांनो, काही शंका असेल नक्की कळवा. आपण आता E1च्या पॅकेजला आलेलो आहे. जसं काही नेहमीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे पूर्व आणि पश्चिम, ईस्ट आणि वेस्ट. पुणे रिंग रोड हा 110 मीटर रुंदीचा आहे आणि टोटल किलोमीटर 172 किलोमीटर आहे. टोटल 12 पॅकेज आहेत, त्यातील 9 पॅकेजचं काम चालू आहे. एकदम जोरदार प्रगतीपथावर काम चालू आहे. तुम्ही बघताय, माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण सगळे डिटेल टाकलेले आहेत. कुठल्या कुठल्या ठिकाणी कामं चालू आहेत, टनेलची कामं चालू आहेत, भरपूर ठिकाणी कामं चालू आहेत मित्रांनो, खूप कामं चालू आहेत. तुम्ही माझे मागचे व्हिडिओ पहा, त्यातमध्ये तुम्हाला कळून येईल. आणि आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पण कामं किती कामं झालेले आहेत. आता E2ला आपण E2च्या पॅकेजची आपण माहिती दिलेली आहे पूर्ण. त्यातमध्ये ग्राउंडवरती काय काम चालू आहे, मागच्या व्हिडिओमध्ये किती काम झालेलं आहे हे पण आपण टाकलेलं होतं. आणि आता चालूमध्ये पण आपण कामं टाकलेले आहेत. तुम्ही बघू शकता पिल्लरची कामं विमं एकदम फास्ट असे E2ला झालेले आहेत सुरू, एकदम भरपूर कामं झाले. आणि आपण आता E1ला आलेलो आहे. E1चं पॅकेज हे इंदुरी गावातून चालू होतं. इंदुरी गावातून तळेगावच्या बाहेरून तळेगाव MIDC असं जातो. तुम्ही माझा मागचा व्हिडिओमधला मॅप पाहू शकता, त्यामध्ये आपण पूर्ण गावाची माहिती दिलेली आहे. जवळपास जी गावं येतात, पण जी गावं दिलेली आहेत त्या गावातून जात नाही, गावाच्या शेजारून रिंगरोड हा जातो. तळेगाव MIDCमधून सरळ आपला उर्से रोड आहे, म्हणजे जुना मुंबई पुणे हवे आपलं तळेगाव चाकणचा चौकच्या अलीकडे एक 500 मीटर तिथं रस्ता निघतो. तिथून डायरेक्ट उर्से गावाच्या पलीकडून परंदवाडी गावाकडं जातो. म्हणजे मुंबई पुणा एक्सप्रेसवेला मोठा इंटरचेंज हा होणार आहे. आपण तुम्हाला डिटेल सगळी माहिती देणार आहोत E1च्या पॅकेजमध्ये. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, आणि व्हिडिओ जर चॅनलवर नवीन असाल आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.
मित्रांनो, हा समोर जो दिसतोय हा भंडारा डोंगर आहे. हा समोर आपण बरोबर अलाइनमेंटला उभा आहोत. ह्या समोरून, इथून समोरूनच हा रस्ता येतो इथून रिंग रोडचा. इथं मागच्या साईडला काम चालू आहे, मला तिथं जाता आलं नाही आहे कारण पाऊस आणि चिखल खूप होता, त्यामुळे त्या लोकेशनला मला जाता आलं नाही. मागच्या व्हिडिओला पण जाता आलं नाही पावसामुळं, आपली गाडी काय जात नव्हती तिथे, तर आपण गेलो नाही. पण वरून मी ज्यावेळेस भंडारा डोंगरावरती मी आज गेलो होतो, त्यानंतर बघितल्यानंतर बऱ्याच ठिकाणी कामं चालू आहेत. असाच हा सरळ हा IIT road आहे. हा समोर चाकणकडे आणि तळेगावकडे जातो हा रस्ता, मुंबई तळेगावकडे हा रस्ता सरळ जातो, IIT road आहे. असा सरळच हा रोड असा सरळ तळेगाव MIDCकडे हा रस्ता जातो. मित्रांनो, रिंगरोड झाल्यानंतर म्हणजे तळेगाव असेल किंवा चाकण असेल, या ठिकाणी खूप त्याच्या जी साईडला जी गावं आहेत त्याला खूप फायदा होणार रिंग रोडचा. म्हणजे ज्या MIDC आहे तर MIDC पण शक्यतो वाढू शकतं अजून. तिथं जे लोकं आहेत आपली त्यांना रोजगार पण मिळू शकतो. रिंगरोड झाल्यामुळे कंपन्या वाढल्या, रहदारी वाढल्यानंतर रोजगार पण मिळू शकतो. मित्रांनो, रिंग रोडचे बरेच काही फायदे आहेत. ट्रॅफिक पण कमी होऊ शकतं आतमध्ये, खूप काही अवजड वाहनं जी सिटीमध्ये शिरतात त्यामुळे जे ट्रॅफिक होतं ते पण कमी होऊ शकतं रिंग रोडमुळे. पुढच्या लोकेशनला मी जाणार आहे, तिथेही तुम्हाला दाखवतो किती काम चालू आहे, कसं आहे ते. E1च्या पॅकेजला आहोत आपण आता, बघूया पुढच्या लोकेशनला. मित्रांनो, आपण E1च्या पॅकेजला आहे. आपण आता इंद्रायणी नदीच्या जवळ आहे, आकुर्डी गावाच्या जवळ आहे आपण आणि इथूनच हा रस्ता जातोय. म्हणजे मी लोकेशनलाच आहे, अलाइनमेंटच्या लोकेशनला. असा इथूनच माझ्या पाठीमागूनच हा रस्ता जातोय, इंद्रायणी नदीच्या जवळून रस्ता जातोय. हे मागं बघा, इंद्रायणी नदी आहे मागे माझ्या, बरोबर मागूनच हा रिंगरोड जाणार आहे. ह्याच्याबरोबर कडाकड्यानी म्हणजे एकदम साईडून ह्याच्या रिंगरोड जाणार आहे. अजून इथं एकदम नॉर्मली थोडंसं काम चालू आहे, इथं जास्ती काम चालू नाही आहे.
मित्रांनो, आपण आता तळेगाव MIDCमध्ये आहोत.
म्हणजे ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या ठिकाणी आपण जाऊन अपडेट देतोयच, पण या ठिकाणी तर नाही काम चालू.
म्हणजे जो मुंबईवरून जुना हवे आहे तिथून आतमध्ये जो आपला चाकण तळेगाव रोड आहे तर त्याच्या अलीकडेच आपण तळेगाव MIDCमध्ये जातो.
आज ॲक्सेस इथं चालू आहे सध्या आता, त्यामुळे या ठिकाणी येऊन तुम्हाला दाखवतोय. अजून या ठिकाणी काम चालू नाही, पण बऱ्याच ठिकाणी काम चालू आहेत. पुढचे पण तुम्हाला मी अपडेट देतोच.
तर हा तळेगाव MIDCचा रोड आहे आणि ह्याच्या बाजूनेच हा रिंगरोड जाणार आहे. खूपच काम इकडे थोडंसं स्लो काम चालू आहे. हे बघा, आपण तळेगाव MIDCच्या रोडला आहोत. ह्याच्या बाजूनेच हा रोड जाणार आहे.
काम असं हे ह्या रोडला काम थोडंसं स्लो चालू आहे, पण तळेगावचा आपण चौक सोडल्यानंतर खूप फास्ट आणि जोरात काम चालू आहे पुढे. तुम्ही बघाच तुम्ही, आपण आता ह्या चौकामध्ये आलेलो आहे बघा. तळेगाव MIDCचा हा समोरचा चौक आहे आणि ह्या रोडला आपण आलेलो आहे.
मित्रांनो, आपण आता E1च्या पॅकेजला आहे आणि आपण आता तळेगाव MIDCमध्ये आहे. म्हणजे माझ्या मागं बघू शकता तुम्ही, हा तळेगाव MIDC. म्हणजे आपण जे मॅपमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये मॅप दाखवला होता, ह्यावेळेस पण आपण मॅप व्ह्यू टाकणार आहे. पण तुमच्या लक्षात येईल की रोड कसा जातो आहे. बऱ्याच मला मित्रांचं ह्यातमध्ये कमेंट बॉक्समध्ये सांगितलं प्रत्येकाने की तुम्ही मॅप व्ह्यू टाका, प्रत्येक व्हिडिओला मॅप व्ह्यू टाका, तारीख टाका. तर आपण सगळ्या गोष्टी आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण केलेलं आहे, तारीख वगैरे सगळं टाकलेलं आहे. मॅप व्ह्यू एक स्पेशल वेगळा एक व्हिडिओ टाकलेला आहे मॅपचा, त्यातमध्ये एक कळून येत आहे रस्ता कुठल्या गावातून जातो, म्हणजे गावाच्या कडेने जातो आहे, गावातून जात नाही आहे. आता आपण तळेगावच्या तळेगाव MIDCमध्ये, तळेगाव MIDCच्या बरोबर आता हा रोड आहे, रोडच्या साईडनेच रस्ता जातो आहे. अजून इकडं तेवढं काम चालू नाही आहे MIDCचं काही, MIDCमध्ये अजून काम चालू नाही, पण बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी भरपूर ठिकाणी काम चालू आहे. आपण ड्रोनचे व्हिडिओ पण थोडे थोडे टाकणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आता तळेगाव ह्या MIDCमधून पुढं आपला जो तळेगाव चाकण चौक आहे, म्हणजे जुना मुंबई पुणा एक्सप्रेसवे, या ठिकाणी हा रस्ता सरळ तिथे जातो. तिथून सरळ पुढं उर्से गावाकडे आपण जातो. तर त्या ठिकाणी जी दरी आहे डोंगर मोठा, तिथून सरळ आपला एक्सप्रेसवे मुंबई पुणा एक्सप्रेसवे तिथे निघतो. आपण तिथलंही लोकेशन दाखवणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण दाखवलेलं आहे सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, तुम्हाला मी अपडेट नेहमी देत राहणार आहे. हे तळेगाव MIDCचा रोड आहे आणि इथूनच ह्याच्या समोरून म्हणजे लेफ्ट साईडच्या रोडने सरळ त्या साईडहून हा रस्ता निघणार आहे कडाकडेने. पूर्ण हा रस्ता असाच राहणार आहे. त्या साईडने असाच हा सरळ आपला जुना मुंबई हवे म्हणजे असा इकडं समोर हा रस्ता निघणार आहे या साईडला, असा सरळ इकडं.
मित्रांनो, आपण आता तळेगाव चाकण चौकात आलेलो आहे. म्हणजे हा माझ्या पाठीमागे हा तळेगावला आपण MIDCला जातो रस्ता, त्या चौकातच रिंगरोड येतो म्हणजे. आणि याच्या पाठीमागे असा येतो उर्से गावाकडे जातो, म्हणजे बरोबर माझ्या मागच्या साईडला तुम्ही बघू शकता उर्सेच्या खिंडीतून सरळ मुंबई पुणा एक्सप्रेसला हा रिंगरोड जातो. आता ह्या चौकामध्ये एक इंटरचेंज होणार आहे. म्हणजे आपण ह्याच्या वेळेस MIDCकडे जातो, तळेगाव MIDCमध्ये, तर ह्या चौकामध्ये इंटरचेंज होणार आहे. तर इंटरचेंजचा फायदा असा आहे की बाबा जी मुंबईवरून लोणावळा वडगाववरून जी लोकं येणार आहेत, तर त्यांना नगरला जायचं आहे, तर पूर्ण नगरला जाण्यासाठी पूर्ण सिटीतून म्हणजे पिंपरी आकुर्डी असं करून शिवाजीनगर आणि नंतर मग नगर हवेला जावं लागणार. किंवा बाबा आपल्याला नाशिकला जायचं आहे तर मग डायरेक्ट तुम्ही इंटरचेंजचा वापर करून तुम्ही डायरेक्ट चाकण नाशिक असेल, नगर असेल, संभाजीनगर असेल किंवा सोलापूर असेल, सातारा असेल, तर सातारा जायला इकडून तुम्ही इथून पण ह्याला इथं इंटरचेंजला वर चढून तुम्ही डायरेक्ट सातारला, कोल्हापूरला वगैरे ह्या मार्गे जाऊ शकता. म्हणजे इंटरचेंजचा इथले जे लोकल मला लोकांचे पण कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच लोकांचे प्रश्न आले की इंटरचेंज कुठं होणार आहे आणि त्याचा फायदा मग लोकांना काय होणार आहे का, तर ह्याचा फायदा लोकांना पण होणार आहे. म्हणजे आपल्या जे सामान्य माणूस आहे त्यांना पण त्याचा फायदा होणार आहे. पण असं की बाबा टोल हा टोल राहणार आहे प्रत्येक इंटरचेंजला. जसं समृद्धीला जसे टोल आहेत, म्हणजे तुम्ही जेवढं किलोमीटर तुम्ही क्रॉस करणार आहे अशा ठिकाणी तेवढे ते पैसे तेवढं फास्टॅगमधून तेवढे पैसे आपले कट होणार. म्हणजे आपण 20 किलोमीटर गेलो तर आपले काय काय पर किलोमीटर काय 1 रुपया 2 रुपये काय असेल, 1.25 रुपये काय असेल त्यांचं, तर तेवढे पैसे आपले कट होणार. म्हणजे 100 किलोमीटर गेलं तर तेवढं काय असेल तेवढं ते, पण टोल हा रिंग रोडला ठिकाणी राहणार आहे. म्हणजे तर काही ठिकाणी आता लोकल म्हणून टोल घेत नाहीत, देत नाही लोकं, पण ह्या ठिकाणी तुम्हाला टोल हा कंपल्सरी द्यावाच लागणार आहे. कारण टोल जेवढा तुम्हाला जिथं खाली उतरायचं आहे तेवढा टोल घेऊन तुम्ही खाली एक्झिट घेऊ शकता. ज्या ठिकाणी इंटरचेंज आपण त्या ठिकाणचं पण सांगणार आहे. हा तळेगाव MIDCचा रोड आहे आणि ह्या चौकात इंटरचेंज होणार आहे. आणि असा हा सरळ माझ्या मागून सरळ डोंगरातून उर्से गावाकडे मुंबई पुणे एक्सप्रेसवेकडे हा रस्ता जातोय.
हे पहा, हा मुंबईकडून लोणावळ्याकडून येणारा रस्ता आहे समोरून, आणि हा तळेगाव MIDCमधून हा रस्ता येतो. ह्याच्या बाजूनीच हा टॉवर आहे, त्याच्या बाजूनीच हा रिंगरोड सरळ असाच समोर हे वडाचं झाड आहे, इथूनच सरळ असा समोर डोंगराकडे निघतो. डोंगरापाशी टनेल आहे, टनेलचं काम पण चालू आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं आहे टनेलचं काम नुकतंच चालू झालं होतं तिथं. तर आता बरेच काम झालं असेल, आता महिना होता आला आपला, तर महिन्याभरात बरंच काम झालं असेल, तर आपण तेही दाखवणार आहे. आणि हा रस्ता आपला चाकण तळेगाव चौकात हा सरळ इथून एक 200 मीटर आहे इथून, तर हा इथून चौकात जातो. हे लोकेशन आहे, आपण E1 पॅकेजला आहे. मित्रांनो, आपण आता हा उर्सेकडे रोड जातोय हा समोर, आणि हा तळेगाव चौकातून येणारा रोड आहे समोरच. ह्या इथून समोरून ह्याच्या ह्या टनेल ह्या डोंगराच्या खालून, ह्या समोरच्या म्हणजे या डोंगराच्या खालून ह्या ठिकाणी टनेल होणार आहे, म्हणजे टनेलचं काम चालू आहे या ठिकाणी समोरच. आणि हा सरळ जातो मुंबई पुणा एक्सप्रेसवे कडे रस्ता. ह्या डोंगराच्या खालूनच टनेलचं काम जोरात चालू आहे खाली, तुम्हाला मी ते दाखवणार आहे काम कसं चालू आहे ते. मित्रांनो, आपण आता तळेगाव उर्से रोडच्या तिथं आलेलो आहे आणि माझ्या मागं बघू शकता किती काम पुणे रिंग रोडचं काम हे फास्ट आणि एकदम जोरात चालू आहे. आणि इथं या ठिकाणी म्हणजे माझ्या पाठीमागे बघू शकता या ठिकाणीच टनेलचं काम चालू होणार आहे. आता हे बघू शकता, हे टनेलसाठीच पूर्ण खाणण्यात आलेलं आहे सगळं दुकानात वगैरे. हे म्हणजे आपलं जे मागं मी आपण चौकात आपण जुना पुणे मुंबई रोडला आपण चौकात थांबलो होतो, त्या ठिकाणूच इथं हा रस्ता ह्या उर्से गावच्या खिंडीमध्ये येतो आणि खिंडीच्या खाली टनेल होऊन पुढे मुंबई पुणे एक्सप्रेसवेला हा रस्ता जोडण्यात येणार आहे. आणि त्या ठिकाणीही मुंबई पुणे एक्सप्रेसवेलाही इंटरचेंज फार मोठा इंटरचेंज होणार आहे त्या ठिकाणी. हे बघू शकता सगळे कामं वगैरे एकदम जोरात चालू आहे तिकडे, भरपूर जोरात कामं चालू आहेत. हे समोर जे दिसतंय हे सगळे बघा, ह्याचा प्लांट वगैरे सगळं JCB चालू आहे, JCBचे फॉकलँडचे वगैरे सगळे कामं एकदम जोरात चालू आहेत. हा तळेगावकडून, तळेगाव MIDCमधून येणारा रस्ता आहे हा.
आणि ह्या ठिकाणी हे इथं जी मशीन दिसते या ठिकाणी टनेलचं काम होणार आहे. सगळीकडे सगळं असं काम एकदम जोरात चालू आहे. सगळे इंजिनियर वगैरे, सगळे लेबर, आणि आज समोरच इथं टनेलचं काम होणार आहे. इथं खूप फास्ट काम चालू आहे इकडे सुद्धा. आपण आता मुंबई पुणा एक्सप्रेसवेला आलेलो आहे. ते मागं बघू शकता, हा पुण्याकडं जाणारा आहे, ही माझ्या पाठीमागे हा मुंबईकडे जाणारा आहे. मित्रांनो, या ठिकाणी इंटरचेंज होणार आहे, खूप मोठा इंटरचेंज होणार आहे इथं. म्हणजे ह्याचाही फार लोकांना याचा फायदा होणार आहे त्या इंटरचेंज. म्हणजे मुंबईकडून येणाऱ्या गाड्या डायरेक्ट इथून तळेगाव, चाकण, नाशिक इकडे जाऊ शकतात आणि इथून मुंबईकडून येणाऱ्या गाड्या इकडे परत साताऱ्याकडे पण जाऊ शकतात, सातारा, कोल्हापूर, सोलापूरला पण जाऊ शकतात. म्हणजे खूप खूप सोपं होणार आहे. ट्रॅफिकचं जे आता पुण्याकरांना एवढा त्रास होतो, तर हे पूर्ण ट्रॅफिकचं ताण रिंगरोड झाल्यानंतर कमी होणार आहे. 3 वर्षात हा रोड होणार म्हणजे होणारच आहे. 110 मीटर रुंदी आहे याची, ताशी 120 किलोमीटर स्पीड राहील. खूपच गाड्या पळवल्या तर एक्सप्रेसवेसारखं स्पीड लिमिट काहीतरी राहील याला. आणि बऱ्याच ठिकाणी स्पीड कॅमेरेही बसवण्यात येतील या रोडला. ओव्हर स्पीड झालं तर आता जसं मुंबईला 2000 रुपये फाईन आहे, तसं इथंही तेवढी फाईन होऊ शकते ओव्हर स्पीड झाल्यानंतर. म्हणजे ट्रॅफिकचं ताण एक 70% पुण्यातला कमी होईल असं मला वाटतंय. मित्रांनो, आता आपण W1 याबद्दल पण आपण अपडेट देणार आहोत. W1चा पण व्हिडिओ बघा. आता U1चं संपलेलं आहे पॅकेज, इथं U1चं पॅकेज संपतं, इथून पुढं W1चं पॅकेज चालू होतं. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.